नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यंदाची खासदारकीची निवडणूक Pankaja munde हरलेल्या आहे आणि त्या ही निवडणूक का हरल्या याची कारण आता कळायला लागलेली आहे. आज Pankaja munde यांचं एक वक्तव्य बाहेर आलं आणि ते इतकं संतापजनक वक्तव्य आहे की ते पाहून असं मला वाटलं की ह्यांची संवेदना पूर्णपणे मरून गेलेली आहे. काय म्हणाल्या त्या? तर त्यांचं म्हणणं असं आहे की बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, अशा घटना ह्या घडत असतात. I repeat, काय म्हणाल्या त्या? अशा घटना या घडत असतात. मी जालन्याची पालकमंत्री आहे, तिथे सुद्धा अशा घटना घडतात. किती डेंजर वक्तव्य आहे. ही साधी घटना आहे का की एखाद्या माणसाने दुसऱ्या माणसाला चिमटा घेतला, केस ओढले, धक्का दिला, असं आहे का? भयंकर घाणेरड्या पद्धतीने मारून टाकलेले आहे, त्याचे फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत, व्हिडिओ कॉल केलेला आहे, काय काय नाही केलेलं आहे. आणि मॅडम म्हणतात की अशा घटना होत असतात. दहा वर्ष झाले तुमच्या विश्वगुरूंचं सरकार आहे तरी पण अशा घटना होत असतात. कसं काय होत असतात? मग तुम्हाला कशाला तिथे आम्ही बसवून दिलेलं आहे की अशा घटना थांबाव्या म्हणूनच ना. बरं झालं तर त्याच्यावर अशी वक्तव्य, पूर्णपणे संवेदना बोथट झाल्याचं हे लक्षण आहे. किंवा यांचा जन्म असा एकदम हाय फाय याच्यामध्ये झालेला, ऑलरेडी वडील राजकारणामध्ये होते, खूप समजदार होते वडील, तर त्यांच्याकडून मला नाही वाटत की यांना काही मिळालेलं आहे. पण बिलकुल झळ लागलेली नसले मंत्री की ते अशा प्रकारे वक्तव्य करतात. काय म्हणाले एकदा तुम्ही ऐकाच.
अशा घटना सर्व घडत असतात असं Pankaja munde यांनी म्हटलेलं आहे.
जालन्यामध्ये मी पालकमंत्री अशा अनेक घटना घडतात सगळीकडे, त्याच्यावर कडक कारवाई पण होते. आता ही मानसिक विकृती आहे का? एखाद्याने एखाद्याचा खून करणं त्याच्या मानसिक विकृतीतून, याच्यावर त्याला शिक्षा करणं हा पर्याय आहे असं आहे. आणि ह्या घटना सगळीकडे घडतायत. मी तुम्हाला
ह्या घटना सगळीकडे घडत आहे. म्हणजे तुम्ही मान्य करत आहात की आजचे महाराष्ट्राचे गृहमंत्री हे फेल आहेत, देशाचे गृहमंत्री हे फेल आहेत, ही एक गोष्ट मान्य केली. आणि दुसरं की एखादी व्यक्ती हे करते ती तिच्या मानसिक विकृतीतून करते, असं बिलकुल नाही आहे. या ठिकाणी झालेली घटना ही खूप वेगळी आहे, ही साधारण नाही आहे. पण या ठिकाणी काय झालं तर या ठिकाणी एक खूप मोठा गुंडांचं रॅकेट, नऊ लोकांना अटक केलेलं आणि हे सगळेजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते. हे सगळेजण ते मारणारे, धरणारे, घेऊन जाणारे. काय प्रकारे दिवसा ढवळ्या भाऊ सोबत गाडीच्या शेजारी असताना गाडी थांबवून Santosh देशमुख यांना त्या गाडीतून काढलं दुपारी तीन वाजता, ओढत नेलं. ते ओरडत आहेत की अरे मला वाचव, तो काहीच गाडीतून बाहेर पडायच्या आत दुसरी गाडी त्यांना टाकून घेऊन जाते. हे नॉर्मल आहे? तालिबानी राज्य आहे का हे? कायदा आणि सुव्यवस्था काही आहे की नाही? हे असं होतच असतं असं तुम्हाला म्हणायचंय की हे नॉर्मल आहे असं तुम्हाला म्हणायचंय का?
हे बिलकुल नॉर्मल नाही. आणि या ठिकाणी यांचे जे कनेक्शन आहे, म्हणजे हे पाच सहा गुंड, त्यांचा आका वाल्मिक कराड, वाल्मिक कराडनी म्हणजे आता जे काही सगळे इन्व्हेस्टिगेशन ह्याच्यामधून बाहेर येते ते असं की मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे आणि त्यांच्या सांगण्यावरनं हे सगळं झालं. आणि वाल्मिक कराडचा मास्टरमाइंड कोण आहे, वाल्मिक कराडचा म्हणजे कोणाचा सच्चा चेला आहे, कोणाचा भक्त आहे, वाल्मिक कराड कसा मोठा झालेला आहे, घर कोणी भरलं वाल्मिक कराडच्या घरामध्ये, गाड्या कोणी दिल्या त्यांना, शक्ती कोणी दिली, तर Dhananjay munde, Pankaja munde यांचा भाऊ. म्हणजे मॅटर तुमच्या घरात आलंय, राजीनामा द्यावा लागलेला आहे. आता राजकारण संपलंय, तुमच्या घराण्याचंच राजकारण एकदा संपलेलं आहे. पण आता असे वक्तव्य करून तुम्ही अजून जास्त लोकांच्या मनामधून उतरत आहात. पंकजाताई, तुम्ही समजून घ्या, राजकारणामध्ये आपल्या खूप महिला कमी आहेत. बाकीच्यांसारखं तुम्ही घाण तर बोलत नाही, पण निदान असे इनसेन्सिटिव्ह वक्तव्य, मग लोक म्हणणारच ना की तुम्ही का हरल्यात, हे तुम्ही असं बोलता म्हणून हरल्या, तुम्हाला राज काही कळत नाही, जनतेची संवेदना नाही म्हणून तुम्ही हरलात. लोक असं म्हणायला लागले, काही लोक असं म्हणतात की तुमचे वडील कशाने गेले, कोणी त्यांना मारलं ते पहा, तुम्हाला त्यांच्याविषयी काही नाही वाटत, मग देशमुखांविषयी काय वाटणार, असंही लोक म्हणतायत कमेंट्समध्ये. आणि हे किती डेंजर आहे बरं. ह्या मॅडम जेव्हा या इलेक्शनला उभ्या होत्या आणि प्रचाराला जायचं तेव्हा किती भयंकर म्हटलं होतं माहितीये का? मी त्यांचं पूर्ण भाषण ऐकलं, त्या भाषणात शेवटी काय म्हणतात, हा चला मग आता कोणाला जिंकून द्यायचं माहितीये ना, हा चला मग कोयते घासून ठेवा, कोयते घासून ठेवा. भयंकर आहे हे. आणि अक्षरशः बीडमध्ये जर तुम्ही गेलात ना तर हे जे गुंडे आहेत यांच्याकडे घासून ठेवलेले कोयते असतात. बीडमध्ये मागेच तुम्हाला मी सांगितलं आकडे की तीन महिन्यामध्ये एकशे नऊ पेक्षा जास्त मृतदेह हे कोणाचे आहे, काय आहे, काहीही कळलेलं नाही, बेवारस आहेत. इतक्या गोष्टी या होत आहेत. आता मागच्या आठवड्यात काहीतरी झालं, त्याच्या आधी काहीतरी झालं, त्या मुलीला मारहाण झाली. म्हणजे काय भयंकर प्रकार आहे हा बीडमध्ये जो काय आहे तो. मी जाऊन आले, मला माहिती आहे की मला कळलं की नॉर्मल नाहीये. म्हणजे बाकीचे जिल्हे काय खूप चांगले आहेत असं नाही, सगळ्याच जिल्ह्यामध्ये एखादा तालुका असतोच, पण इथे ते जास्त आहे असं इथल्याच लोकल लोकांचं म्हणणं आहे, बीडच्याच लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यात असे नेते की जे डायरेक्ट हिंसेचं आवाहनच करतात, कोयते घासून ठेवा म्हणजे काय, तयार राहा युद्धाला. ही लोकशाही नाहीये, कोयत्यानीच एकमेकांवर वार करायचे आणि जिंकायचं युद्ध. ही अशा प्रकारची भाषा नेते आजचे करतायत. कुठे जाणार आहे आपली पुढची पुढची पिढी, काय शिकणार आहे? राजकारणामध्ये पुढे येणारे जे आजचे मुलं असतील, जेनझी, जन जेनझी ज्याला आपण म्हणूया, ते काय शिकतील? ते ह्यांच्याचकडे बघतील, ओके असं म्हणायला पाहिजे, असं म्हणणं हे भारी असतं, असं म्हणलं की टाळ्या मिळतात, हे असं वाटायला नको म्हणून मला हे करावं लागतंय. आणि हे जे काही आहे हे भयंकर आहे. आता म्हणजे काय म्हणूया, याच्यात लवकरात लवकर कोर्टाने पण कोण दोषी आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, जी काय कायद्याने असेल ते. आणि पंकजाताईंनी हे असं बोलणं थांबवावं. शक्य झालं तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. थांबते. Thank you so much.